ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
Hello friends, welcome to my channel. आज व्हिडिओचा शेवटचा पार्ट मी करत आहे. तर आपलं शेवटचं अक्षर राहिलेलं आहे प्रसन्नाचं शेवटचं नऊ. तर आता इथून खालून माझी सुई आलेली आहे आणि इथे मी तीन मणी घातलेली आहे. त्यानंतर वरच्या दोन मण्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथून पाचवा, सहावा आणि नववा मणी ह्याच्यामध्ये फक्त गुलाबी मणी घालायचा आहे. म्हणजे इथून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हा नववा मणी, ते आपल्याला गुलाबी कलरचा मणी घालायचा आहे. बाकी सगळे पांढरे घालायचे. ठीक आहे. आता मी खालच्या बाजूने पाचवा, सहावा आणि नववा मणी गुलाबी कलरचा घातलेला आहे. आता माझी सुई वरून आली आहे, तर मी वरून पाचवा मणी घालणार आहे इथे गुलाबी कलरचा या बाजूला. त्यानंतर आठवा आणि नववा मणी तो पण गुलाबी घालणार आहे आणि त्यानंतर अकरावा आणि बारावा मणी पण गुलाबी घालणार आहे, कारण आपलं न जे असतं ते असं जोडलेलं असतं प्रसन्नाचं, त्यामुळे इथे दोन अर्धे न येणार. त्यामुळे मी आता या पुढच्या लाईनीमध्ये पाचवा मणी घालणार गुलाबी कलरचा, आठवा नववा घालणार आणि खालच्या बाजूला दुसरा जोडलेला नऊ जो असतो त्याचा आपला अकरावा बारावा मणी इकडे घालणार. ठीक आहे, हे असं आलेलं आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये माझी सुई खालच्या बाजूने आलेली आहे. आता मी इथे इथून दुसरा मणी, तिसरा मणी, म्हणजे इकडे एक असा नचा गोल तयार होईल, दुसरा मणी, तिसरा मणी आणि त्यानंतर सहावा मणी आणि हा नववा मणी, म्हणजे नची जी अशी रेष असते ही इकडनं अशी तयार होईल आणि हा नववा मणी वरच्या रेषेचा. एवढे मी गुलाबी कलरचे घालणार आहे, बाकीचे सगळे पांढरे. ठीक आहे, इथपर्यंत माझं झालेलं आहे. आता वरून आलेली आहे माझी सुई. आता इथे आपल्याला पाच नंबरचा मणी, नंतर सहा, सात, आठव्या नंबरचा मणी, आठव्या नंबरचा आणि नंतर दहाव्या नंबरचा, एवढे आपल्याला गुलाबी कलरचे घालायचे. ठीक आहे, आता मी इथे पुढच्या लाईनीमध्ये इथून एक, दोन, तीन, चार, पाचवा मणी जो आहे तो गुलाबी घालणार आहे. त्यानंतर सहावा मणी पण गुलाबी घालणार आहे आणि नववा मणी पण गुलाबी घालणार आहे. म्हणजे हे आपलं नऊ असं या बाजूने असं तिरकं आणि इकडून सरळ असं जोडलं जाईल. इथून पाचवा मणी, सहावा मणी आणि त्यानंतर इकडचा नववा मणी. ठीक आहे, इथपर्यंत झालेलं आहे आता माझं. वरून सुई आली, या दोन मण्यातून काढली. आता इथे पाचवा मणी आणि सहा, सात आणि आठवा एवढाच आपल्याला गुलाबी कलरचा घालायचा आहे, बाकी सगळे पांढरे मणी घालायचे. ठीक आहे. आता पुढच्या लाईनमध्ये आपल्याला या दुसऱ्या मण्यापासून या नवव्या मण्यापर्यंत पूर्ण गुलाबी कलरचे मणी घालायचे. ही नची रेष पूर्ण तयार होईल आपली आणि इथे न हे अक्षर पूर्ण होईल. आणि अक्षर पूर्ण झाल्यानंतर परत इथे गुलाबी जसा मणी घातला आहे आणि बाकीचे सगळे पांढरे घातलेले आहेत, तसं आपल्याला शेवटचा एक परत वरून पाचवा जो आहे तो गुलाबी कलरचा मणी घालायचा. आणि ते झाल्यानंतर न अक्षर पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आपल्याला या बाजूच्या रेषा करायच्या. न अक्षर पूर्ण झाल्यावर परत एक पूर्ण पांढऱ्या मण्यांची आपल्याला ओळ घालायची आणि त्यानंतर हे जे दोन आहेत इकडच्या बाजूच्या रेषा ते आपल्याला परत कंप्लीट करायचे आणि त्यानंतर परत इकडच्या ज्या तीन लाईन आहेत ह्या आपल्याला पूर्ण घालायच्या. इथपर्यंत सगळं म्हणजे हे सगळं पहिल्यासारखंच करायचं आपल्याला न अक्षर झाल्यावर. ठीक आहे, इथे आपली पट्टी पूर्ण होईल. माझी पट्टी पूर्ण झाली की मग मी तुम्हाला परत दाखवते पट्टी कशी दिसणार आहे ते. ठीक आहे, ही श्री महालक्ष्मी प्रसन्न या अक्षरांनी लिहिलेली पट्टी माझी पूर्ण झालेली आहे. या पट्टीच्या खाली मी थोडेसे डिझाईन केलेले, इथे सहा मण्यांचा राऊंड केला आहे. वरचे दोन पट्टीचे मणी धरून खालती चार मणी घालून सहा मण्यांचा राऊंड केला आहे आणि त्याच्याच खाली बरोबर परत एक सहा मण्यांचा राऊंड आणि दोन्ही साईडला परत सहाचा राऊंड असं केलेलं आहे. त्यामुळे असे डिझाईन तयार झालेले आहेत. थोडंसं वेगळं दिसावे म्हणून मग मी असे दोन्ही साईडला डिझाईन केलेलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तशीच पट्टी पण ठेवू शकता. इथे वरती अडकवायला करायचं असेल तर एक सहा मण्यांचा राऊंड करून दोन्ही साईडला किंवा मधल्या साईडला असं अडकवायला पण करू शकतात. ठीक आहे, अशी पट्टी करून तुम्ही देवीच्या मंदिरात आपण जेव्हा ओटी भरायला जातो त्याच वेळेस अशी पट्टी पण तुम्ही करून देऊ शकता. या अक्षराची पट्टी करायचा माझा पहिलाच प्रयत्न होता. मी पहिल्यांदाच ही पट्टी केली आणि त्याचबरोबर तुम्हाला शिकवायचा पण प्रयत्न केला. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks to all friends for watching.